तर आजचा दिवस शुक्रवार 17 मे. जेव्हा भगवान बुद्ध निब्बाणाची व्याख्या करतात तर एका शब्दामध्ये त्याला ओहित भार म्हणतात. ओहित भार, ओहित भार म्हणजे काय की Lighten the barrow, वजन फेकणे किंवा कमी करणे. तर आता हे वजन म्हणजे काय, कशाचं वजन आपण कॅरी करत आहे, कशाचं वजन आपण ओझं जे आहे ते वाहत आहे. तर ओझं जे वाहत आहे ते वाहत आहे आपण संस्कारांचं. तर निब्बाण म्हणजे काय? Lighten the barrow, वजन कमी करणे. तर वजन जेव्हा क्रिएट होतं ते वजन क्रिएट होतं उपादानामुळे. पाच स्कंदाचं जे उपादान म्हणजे त्याला आपण क्रेविंग अँड रोमिंग, तृष्णा आणि भटकणं. तहान लागली की भटकतो आपण. तहान बघा सिंपल आहे, घरामध्ये पण चेक करा, आपल्याला जेव्हा तहान लागते तेव्हा आपण आपलं जे शरीर आहे ते पाण्याच्याकडे वळतं. परंतु तहान लागल्यानंतर जी ओढ असते ते उपादान. तर पंच उपादान स्कंद, पंच उपादान स्कंद जे आहे तर या पाच स्कंदाच्या आसक्तीमधून निर्माण होणाऱ्या संस्कारामुळं आपलं जग पुन्हा पुन्हा उत्पन्न होत राहतं. एक सिंपल फॉर्म्युला घ्या, जो जसं करेल तसं भरेल. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार या क्रिया म्हणजेच विज्ञान. नाम आणि रूप आहे यामध्ये. नाम काय आहे? वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान. तर या पाचच्या प्रती ज्या वेळेस आपण आसक्तीमध्ये राहतो आणि ते जे संस्कार आपण क्रिएट करतो, तर पाच स्कंद काय पुन्हा पुन्हा पाच स्कंदांना निर्माण करतात. रूप तसंच तयार होणार ज्या प्रकारचे कर्म आपण तयार करणार. बघा, एखादा रागीट व्यक्ती असतो तर त्याच्या डोळ्यांचा आकार वेगळा होऊन जातो, त्याच्यानंतर त्याचा चेहरा विद्रूप दिसायला लागतो. म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर करुणा आणि तेज राहत नाही. या प्रकारे जेव्हा आपण वेदनांच्या प्रती संस्कार उत्पन्न करत आहे वेगवेगळ्या प्रकारचे, स्पेशली रागाचे, म्हणजे द्वेषरूपी राग, राग म्हणजे चिटकणे, आसक्ती, रागा, परंतु द्वेषरूपी राग, त्या व्यक्तीचा आपण द्वेष करतोय आणि त्यामधून जो राग उत्पन्न होते तर त्याच प्रकारचा चेहरा आपला बनवून जातो. सोपं राहतं ओळखणं समोरच्या व्यक्तीला. द्वेषचित्त, रागचित्त, मोहचित्त.
तर समजून घ्या की ज्यावेळेस आपण या प्रकारचे संस्कार दुर्गुणांमधून निर्माण करत ते पाच स्कंदामुळं किंवा पाच स्कंदाच्या आसक्तीपोटी, तर काय होते की त्याच प्रकारचा चेहरा आपला बनत. म्हणजे काय झालं की याच जन्मामध्ये याच्यासाठी उदाहरण घ्यायचे, याच्यासाठी काही मोठे उदाहरण घ्यायची गरज नाही. तुम्ही आता रागवा आणि आरशामध्ये जाऊन बघा, बघा आपला चेहरा बदलून जातो. म्हणजे रूप काय निर्माण करते त्याच प्रकारचं रूप पुन्हा निर्माण करते त्या प्रकारच्या कर्मामुळे. तर कर्म कोणते निर्माण झाले? रागाचे, द्वेषरूपी रागाचे कर्म निर्माण झाले. द्वेषरूपी रागाचे कर्म निर्माण झाल्यामुळं त्याच प्रकारचे चित्त पुन्हा निर्माण होते, त्याच प्रकारचं रूप, नाम आणि रूप त्याच प्रकारचं निर्माण होते. सम्राट अशोकाचं उदाहरण घ्या. शेवटच्या क्षणी रागचित्तामध्ये मृत्यू झाल्यामुळं त्यांचा जन्म प्राणी लोकात झाला. Question and answer part 2, doctor Abhay Sekara. Doctor Abhay Sekara साहेब होते, श्रीलंकन लेखिका आहे, म्हणजे धम्मावर पुस्तक लिहितात या. तर यांच्या पुस्तकामध्ये तुम्हाला स्पष्टरित्या दिसून जाईल हे जे कमेंट मी आता केलेलं आहे की सम्राट अशोकांचा जन्म विषारी सापामध्ये झाला रागचित्तामुळे. त्यांनी स्पष्टरित्या दाखवलं. तर हे कोणी पाहिलं होतं? त्यांच्या मुलानं पाहिलं, कारण की ते अरहंत होते. तर हे जे ओझं निर्माण होते, कोणता संस्कारांचं जे ओझं आपण निर्माण करत आहे, हे ओझं आपल्या चित्ताला कंटिन्यू व्हावं लागतं. आणि ज्यावेळेस हे ओझं आपण टाकून देतो त्याला म्हणतात ओहित भार, Lighten the barrow. आता ओझं टाकून देणं म्हणजे काय? ओझं टाकून देणं म्हणजेच निस्सरण.
म्हणजेच त्या मागं न पळणं. पाच इंद्रियाची जी लालसा आहे ती खूप स्ट्रॉंग असते. ती कंटिन्यू आपल्याला रोमिंग करवते, म्हणजे आधीनव पळवते. कशामुळे पळवते? अस्साद, ग्रॅटिफिकेशन, तृष्णा यामुळे पळवते. तर जेव्हा तृष्णा उत्पन्न होते तर कोणत्या प्रकारचे चित्त आहे? द्वेष म्हणजे काय म्हणतात, दुर्गुण रूपी चित्त आहे, दुर्गुण आहे तिथं. आणि साहजिक आहे, या चित्तामध्ये ज्या चित्तामुळं, ज्या चित्तामधून दुर्गुणांमधून, जे चित्त आपण दुर्गुणांमधून वापरत आहे त्यामुळं अपुण्य होणार आहे. ते मग शाब्दिक, शारीरिक, मानसिक का असो ना, कोणतेही असो, तिन्ही फॉर्म मधून, तिन्ही वे मधून दुर्गुण जर असतील तर चित्त काय होणार आहे? दुर्गुण रूपी होणार आहे, अपुण्य होणार आहे. याच्यासाठी एक सिंपल उदाहरण घेऊया. चाळणी असते चहाची, ओके. चहाच्या चाळणीमध्ये चहा चाळताना जर चाळणीमध्ये जर तुम्ही घाण ठेवून दिली, काही पण घाणेरडी वस्तू म्हणा किंवा घाण वास येणारी वस्तू म्हणा, तर जो चहा आपण चांगला तयार केलेला आहे जेव्हा तो चाळला जाईल ना तर ते पूर्ण घाण त्याला लागत राहील, तो वास. तर साहजिक आहे, जो चहा तयार झाला तो घाणेरडा चहा तयार झालेला आहे. सेम वे ज्यावेळेस आपण दुर्गुणामध्ये असतो त्यावेळेस आपलं मन हे घाणेरडं होऊन जातं, आपलं मन हे प्युअर राहत नाही, आपलं मन हे याला आपण चहा, जसं चहाचं सांगितलंय, पुण्याचं घर होऊन जातं सरळ सरळ. तर आपण ज्या वेळेस हे सोडायला सुरुवात करतो, हे सर्वात महत्वाचे, सोडणं खूप महत्वाचं आहे, त्याग. अहिंसा संकल्प, अहिंसा संकल्प, अव्यापाद संकल्प, नेक्खम संकल्प, राईट थॉट. तर ते नेक्खम संकल्प आहे त्याग. तर हा त्याग ज्या वेळेस सुरुवात करतो ना, त्या त्यागाची सुरुवातच म्हणजे निब्बाण. लेटिंग गो खूप स्ट्रॉंग आहे. Letting go is the process of Nibbana. हे जाऊ द्या, आपण म्हणतो ना जाऊ द्या, ठीक आहे, ओके, जाऊ द्या ही सुरुवात आहे निब्बाणाची. आणि ब्रेक कुठं लागतो? आपण म्हणतो की निब्बाणासाठी काय रिअलाइज झालं पाहिजे? निब्बाणासाठी रिअलाइज झालं पाहिजे impermanence, non self and suffering. म्हणजेच अनिच्च, अनत्त आणि दुःख. बरेच जण याला अनात्मा म्हणतात. म्हणजे सेल्फ रिअलायझेशन, म्हणजे सेल्फ जे आहे, मी जो आहे तो पूर्णपणे बसला पाहिजे खाली. तर सखाया दिठी काय करते, अनत्तासाठी जे दरवाजे उघडत असतात ते बंद करून टाकते. अनत्त म्हणजे काय? मी नाही, मी माझं माझे नाही. सखाया दिठी काय करते, सर्व मी माझं माझ्याला स्ट्रॉंग करून टाकते. जेव्हा हे स्ट्रॉंग होते तर काय होते, तुमचं अनत्त जे आहे ते रिअलाइज होत नाही तुम्हाला. म्हणून 10 दुर्गुणामध्ये पण सर्वात स्ट्रॉंगेस्ट काय आहे? सखाया दिठीच आहे. आज जे या ग्रुपमध्ये झोपलेले आहेत, मी सुरुवातीलाच लागून जातोय.
मग म्हणतो की निब्बाणाचे दरवाजे उघडले पाहिजे. अपारुता दे संगमत थवरा ए सुरवंता बमुंचंतु सथं. भगवान बुद्ध काय म्हणतात की निब्बाणाचे दरवाजे आतामध्ये उघडतात, पण आता दिसण्यासाठी मी नसला पाहिजे. हे वाक्य लिहून ठेवसान. आता दिसण्यासाठी मी नसला पाहिजे. या मीची सुरुवात, या मीची उत्पत्ती कशामधून होते? दुर्गुणांमुळं आणि सद्गुणांमुळं. वाईट काम केलं तर तेव्हा उत्पन्न होतो, चांगलं काम केलं आणि वरतून प्रशंसा आली तरी उत्पन्न होतो. तर सखाय दिट्ठी काय करते? अनात्त कळूच देत नाही. मोहाला सोबत ठेवून अनात्त कळू देत नाही. No self. तर जेव्हा या पाच स्कंदाच्या प्रती उपादान निर्माण होते दुर्गुणांमुळं, आणि जे संस्कार आपण या दुर्गुणांमधून उत्पन्न करत आहे, लोभ दोष मोहामधून पंचस्कंदाविषयी, तर हे संस्कार आपल्यावर ओझं बनत जातात. त्यालाच म्हणतात ओहित भार. ओहित भार कशाला म्हणतात? ज्यावेळेस आपण या संस्कारांचं ओझं, त्यावेळेस आपल्या कर्म विपाकामुळे जे काही आपल्याला रिझल्ट येतो या क्षणामध्ये, सगळं आपल्याला कोणत्या रागचित्त उत्पन्न झालं तर त्याला काय पाहिजे? संयम प्लस मेत्ता. संयम आधी पाहिजे, मग मेत्ता पाहिजे. मैत्री भावना मनामध्ये जर डेव्हलप असली तर रागचित्त हे खूप खाली चाललं जातं, खूप खूप लो होऊन जातं. क्विकली राग नाही, राग जर क्विकली येत असेल तर 100% सखाय दिट्ठी खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे. तर स्ट्रॉंग आहे कुठून रिअलाइज होणार आहे? आणि अनात्म दुःख, नाशवंतता दिसत नाही. नाशवंतता याच्यामुळे दिसत नाही कारण की सगळ्या दिट्ठी स्ट्रॉंग असते, त्यामुळे अनत्त जवळ येणार नाही. नाशवंतता आणि अनत्त याला शाश्वत आपण समजत जातो, त्यामुळे काय होतं? दुःख होतं.
चार आर्य सत्याचा बोधच होणार नाही. का होतंय हे सगळं? कारण की आपण उपादान म्हणजे आपण अशामध्ये आधीनव रोमिंग आहे, रोमिंग कंटिन्यू फिरत आहे. आस्वाद घेत राहतो आपण. या मीची, या सखाय दिट्टीची सर्वात मोठा गुणधर्म काय आहे? आस्वाद आहे. राईट? तर समजून घ्या की काय करायचं आहे की आपल्याला या सर्व गोष्टींचा त्याग करायचा आहे. कोणत्या? जे काही उत्पन्न होते त्याच्यावर एकाग्रता, सॉरी, जागरूकता असली पाहिजे आपल्या मनामध्ये. हे उत्पन्न झालंय तर या या प्रकारे आपल्याला वर्क करायचं, या या प्रकारे आपल्याला संयम ठेवून याला जाऊ द्यायचं, याच्यावर रिॲक्ट नाही करायचं. कोणत्याही रागद्वेष मोहातून उत्पन्न होणाऱ्या विपाकावर जर आपण पुन्हा रागद्वेष मोहच लावला रिॲक्शन मध्ये, तर ते पुन्हा स्ट्रॉंग होऊन पुन्हा पुन्हा उत्पन्न होत राहणार आणि संयम ठेवला तर ते क्षीण होत राहणार. तुम्ही एखाद्या पैलवानाला खायला द्या चांगलं, तो पुन्हा ताकदवर होत राहतो, त्याची ताकद तशीच राहते. परंतु त्याला खाऊच घालू नका. बघा तो 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, किती शक्तिशाली व्यक्ती असो, 10 दिवस तो क्षीण होऊन जाणार. सेम पद्धतीने आपले कर्म आहेत. तर हे जे ओझं ज्यावेळेस आपण टाकून देण्याचा प्रयत्न करतो, सुरुवात करतो, त्यावेळेस निब्बाणाची सुरुवात होते. ओके, I think एवढा शॉर्ट टॉक इनफ आहे. तर समजण्यासाठी फक्त एक शब्द ओहित भार, Lighten the barrow. आपण कंटिन्यू आपलं जे वर्क आहे त्याप्रती ठेवलं पाहिजे. ते दुर्गुण हे आपल्याला या संसारामध्ये पुन्हा पुन्हा येऊन देण्यासाठी, पंचस्कंदाच्या विषयी उपादानात भटकून ठेवण्यासाठी, आधीनव करण्यासाठी कंटिन्यू वर्क करत राहतील मारा.
मारा हा कंटिन्यू वर्क करत राहील तुम्हाला यामध्ये स्टिक ठेवण्यासाठी. पुन्हा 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 तेच दुःख, पुन्हा तेच चव, पुन्हा त्याच स्मृती, पुन्हा त्याच दृश्य पुन्हा पुन्हा आपल्या समोर येत राहणार वेगवेगळ्या रूपामधून. म्हणून आपण एकही दिवस वाया नाही घालवायचा कधीच, एकही दिवस वाया नाही घालवायचा की ज्यामध्ये आपण आपल्या पारमिता, आपण आपले शील, नंतर सती, समाधी, हे आर्यअष्टांगिक मार्ग, सती समाधी आर्यअष्टांगिक मार्गाचाच भाग आहे. पूर्ण आर्यअष्टांगिक मार्गाचा प्रॅक्टिकली यूज आपण रोज केला पाहिजे. सर्व गोष्टींचा यूज आपण रोज केला पाहिजे. त्यावेळेस कुठं निब्बाणाची सुरुवात होणार. ओके, म्हणून आपण कोणत्याही भगवान बुद्धांच्या शिकवणीला लाईटली नाही घ्यायचं. खूप खूप सुंदर आहे सर्व धम्म. आपण लाईटली घेऊन घेतो. भटकायचं नाहीये, हे भटकायचं नाहीये. धम्मामध्ये भटकंती पण आधीनवच आहे. धम्मामधली भटकंती पण आधीनवच आहे. थांबून जाणं. तिसरा आर्य सत्य काय आहे? निरोध. कसा होणार? थांबणे, rejecting, stopping, rejecting, pause and letting go. हे चार तत्व आहेत तिसऱ्या आर्य सत्यामध्ये. हे चारीचे चारी तत्व आपण वापरायचे. स्टॉपिंग थांबवणे, रिजेक्टिंग नकार देणे, लेटिंग जाऊ देणे, पॉझिंग थोड्या वेळ थांबवणे. अशा प्रकारे आपण हे आपलं जे आयुष्यामधलं दुःख आहे आणि जे विपाक आहे किंवा जे कर्माचं ओझं आहे आपल्यावरचं, हे तिसऱ्या आर्य सत्याचा उपयोग करून आपण इझिली नष्ट करू शकतो. जसं पैलवानाला आपण जर भोजन दिलंच नाही तर तो क्षीण होत जाणार, तसंच आपल्या कर्माचे जे फळ आहेत ते क्षीण होत जातात जर आपण त्यांचा वापर पुन्हा पुन्हा करणं थांबवून दिला. त्यामुळेच भगवान बुद्ध काय म्हणतात, सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा. पाप कर्म करणं सोडून द्या. पहिल्याच वाक्यामध्ये भगवान बुद्ध तिसरं आर्य सत्य शिकवतात. किती सुंदर आहे धम्म. फक्त समजून घेण्याची आणि समजण्याची आपल्यामध्ये क्षमता यायला पाहिजे. ओके, विचार करा की मृत्यू झाल्यानंतर पुन्हा हा धम्म ऐकायला भेटेल का? आहे का गॅरंटी?
आहे आपल्याकडे गॅरंटी? अजान पन्यावध म्हणतात, त्यांचं एक खूप सुंदर वाक्य आहे. त्यांचं एक युट्यूबचं बघा तुम्ही, अजान पन्यावधो क्रिमेशन पार्ट 2, सॉरी पार्ट 1 मध्ये क्रिमेशनचा जो त्यांचा जो अंतिम विधी, त्यामुळे ते म्हणतात की ज्यावेळेस माझा मृत्यू होईल तर हे पंचस्कंद तर चालल्या जातील, परंतु पुन्हा मला याच प्रकारचे पंचस्कंद भेटतील का या धम्मामध्ये येण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी, पुन्हा पुन्हा धम्म ऐकण्यासाठी? किती इव्हन एका आर्य व्यक्ती, आर्य भिक्खूंचं वाक्य आपल्याकडे गॅरंटी आहे का? हा, आज जे आपण एवढं कंटिन्युअसली एफर्ट घेते, जे झोपलेले आहेत ग्रुपमधले, आहे का त्यांच्याकडे गॅरंटी आहे का? जे तुम्ही तुमच्यापैकी जे लेट येतात तुमच्याकडे गॅरंटी आहे का की तुम्ही पुन्हा मृत्यूनंतर याच धम्माला पुन्हा पुन्हा ऐकू शकता? ज्यावेळेस तुम्हाला अनत्ता, नो सेल्फ पूर्णपणे रिअलाइज होईल. रिअलायझेशन म्हणजे काय की तुमच्या बॉडी, स्पीच अँड माइंड मधून त्याचा एसेन्स राहील प्रत्येक कृतीमध्ये, त्याचा अर्क राहील प्रत्येक कृतीमध्ये. मीची भावना न बाळगता होणारे कर्म जेव्हा तुम्ही करायला लागसाल त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणतात की तुमचा जन्म पुन्हा पुन्हा धम्मामध्ये होत राहील. म्हणजे इनडायरेक्टली सकाय दृष्टी बिलकुल वापरता नाही आली पाहिजे, बिलकुल नाही आली पाहिजे. मीपणा, माझं, माझे याची जी भावना आहे आणि त्या भावनेशी संलग्नित जे काही वेगवेगळ्या प्रकारचे कर्म आहेत त्याच्यामध्ये थोडासाही लवलेश, कण असं म्हणा की कणाचाही भाग त्याच्यामध्ये नसला पाहिजे. या प्रकारे ज्यावेळेस होईल त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणतात की आपला जन्म पुन्हा पुन्हा धम्मामध्ये होतो. Same practice. पण आज आपल्याकडे आहे का? नाही हो, इतक्या लवकर होत नाही. प्रॅक्टिस खूप स्ट्रॉंग लागते, सती खूप स्ट्रॉंग लागते. तर या पद्धतीने जेव्हा आपण काम करायला लागतो त्यावेळेस हे सर्व होतं. नाही तर आजकाल तर छोट्याशा गोष्टींना रडायला सुरुवात करतात लोक, चिडायला, ओरडायला सुरुवात करतात. मोह झळकतो पैशांच्या पाठीमाग.
ओके. तर या प्रकारे आपण आपलं जे ओझं आहे ते काढून टाकावं लागेल. ओके, I think एवढं इनफ झालंय. ठीक आहे.